महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
सोसायटीत साजरा होणाऱ्या गणेशोत्सवातील वर्गणीच्या हिशोबावरून झालेल्या वादाच्या रागातून एकानं वडील आणि मुलांवर कोयत्यानं वार करून जबर जखमी केल्याचा प्रकार समोर आलाय. याबाबत महेश लोखंडे यांनी नांदेड सिटी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी निरंजन यादव यांच्यावर गुन्हा दाखल केलाय. ही घटना सोसायटीमध्ये 8 सप्टेंबर रोजी रात्री 9 वाजता घडली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी आणि आरोपी हे श्रीराम संकुल सोसायटीत राहतात. सोसायटीमध्ये मोरिया ग्रुप नावानं गणेश मंडळ आहे. मागील 2 वर्षांपूर्वी गणेश मंडळाचे वर्गणीचे हिशोबावरून त्यांच्यात वाद झाले होते. त्यावेळी महेश लोखंडे यांना निरंजन यादव यांना मारहाण केली होती. त्यावेळी त्यांच्यातील वाद मिटला होता, परंतु निरंजन यादव हा नेहमी सोसायटीमध्ये येता जाताना लोखंडेकडे पाहून रागानं बघत असे. महेश लोखंडे हे 8 सप्टेंबर रोजी रात्री 9 वाजता घरात असताना सोसायटीमध्ये आरडाओरड ऐकला. त्यांनी खाली जाऊन पाहिलं तर निरंजन यादव हा लोखंडे यांची दुचाकी खाली पाडून तिचं नुकसान करत होता. लोखंडे यांनी आमच्या गाडीचं नुकसान का करतो अशी विचारणा केली, तेव्हा त्यांना शिवीगाळ करून हातातील कोयत्यानं लोखंडे यांना मारहाण करण्यास सुरुवात केली. कोयत्याचा वार हाताला लागून त्यातून रक्त येऊ लागले. त्यांची पत्नी भांडणे सोडवण्यासाठी आली असता तिला ढकलून दिले. त्यांचा मुलगा तन्मय हा मधी पडल्यावर त्याच्या डोळ्याच्या भुवई, हातावर वार केले. त्यानं दोघांना जखमी केलंय. पोलीस उपनिरीक्षक सोनटक्के तपास करतायत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र TV9 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.